नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या या पहिल्या व्हिडिओमध्ये. माझ्या या चॅनलवर हा पहिला व्हिडिओ आहे. मित्रांनो, आज यशला शाळेला सुट्टी आहे. पाऊस पडत असल्यामुळे शाळेला आज कलेक्टरनं सुट्टी घोषित केलेली आहे. तर यश घरी अभ्यास करायला. काय पाढे, काय गणित की पाढे?
पाढे.
तर बाहेर खूप मुसळधार पाऊस चालू आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा, सोयाबीन काढणीला आलेली आहेत आणि पाऊस सारखा चालू आहे. आता 2-3 दिवस पाऊस सांगितलेला आहे. बाय. तर मित्रांनो, मी आता वर आलो आणि इथं वर पहा, खाली रात्री खिडकीमधून पाणी आल्यानं गादी भिजली होती. खाली आरती झोपली होती गादीवर, खालून पूर्ण ओलं झालेलं आहे. त्याच्यामुळे वर इथं आणून टाकलेली आहे. इथं कपडे वाळू घातलेले आहेत धुवून. इथं याची सायकल ठेवलेली आहे. दरवाजा लावून घेतला, त्याच्यामुळे या गॅलरीमध्ये उजेड येत नाही. हे हॉल असा आहे, खूप मोठा हॉल आहे. आणि इथून दाखवतो तुम्हाला आमच्या घराच्या पाठीमागला व्ह्यू. तर असा आहे घराच्या पाठीमागला व्ह्यू. हे इथं सोयाबीनमध्ये खूप पाणी साचले. सकाळपासून सारखा मुसळधार पाऊस चालू आहे. आता थोडासा हलका हलका झालेला आहे. येदोळ तर भरपूर मोठा होता, तरी पण खूप पाणी आहे पहा. याच्यापेक्षा जास्त सकाळी पाणी वाहू लागलं, थोडं कमी झालेलं आहे. हे माळ काहीच दिसेना गेला. आता माळ थोडा थोडा धुका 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 दिसायला आहे पहा. तर आमच्या घराच्या बाजूलाच एक स्लॅबचं छत राहिलेलं आहे टाकायचं, गज बांधी करून टाकलेली आहे पावसामुळे. आता 2-3 दिवस काही, आता 2-3 दिवस पाऊस सांगलेला आहे, किती दिवस पडते की आता. तर मित्रांनो, असा आहे घराच्या पाठीमागला नजारा. तर हा माझा पहिला व्हिडिओ होता, त्याच्यामुळे मी जास्त काही मोठा करत नाही. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.